नमस्कार, मी पत्रकार हर्षल बागल. आपल्या या व्हिडिओमध्ये सध्या माझ्या पाठीमागे जो आपल्याला व्हिडिओ दिसतोय तो व्हिडिओ आहे लव्हे, जी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची सीमा म्हणून ओळखली जाते. लव्हे हे गाव आहे, माढा तालुक्यातलं सगळ्यात शेवटचं गाव हे लव्हे आहे आणि इथून नदी. नमस्कार, मी पत्रकार हर्षल बागल. आपल्या या व्हिडिओमध्ये सध्या माझ्या पाठीमागे जो आपल्याला व्हिडिओ दिसतोय तो व्हिडिओ आहे लव्हे, जी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याची सीमा म्हणून ओळखली जाते. लव्हे हे गाव आहे, माढा तालुक्यातलं सगळ्यात शेवटचं गाव हे लव्हे आहे आणि इथून नदी मला वाटतं कमीत कमी एक किलोमीटर पर्यंत लांब आहे आणि या नदीच्या पात्रानं नदी पात्रापासून या बाजूला एक दीड किलोमीटर आणि पलीकडल्या बाजूला एक दीड किलोमीटर पाणी पसरलेलं आहे. म्हणजे या महाराष्ट्रातली नाही देशातली सगळ्यात मोठं पात्र असलेली नदी सध्या सीना नदीकडे बघितलं जाते. कारण नगर जिल्ह्यामध्ये होत असलेला अतिवृष्टीचा पाऊस, आष्टी तालुक्यामध्ये होत असलेली ढग ढगाची जी फुटी आहे ती, त्याचबरोबर जामखेड आणि कोळेगावमधनं सोडलेलं अठ्याहत्तर हजार क्युसेकचं पाणी, या फ्लोमुळं सध्या एकूण फ्लो सीना नदीमध्ये जो आहे तो एक लाख सत्त्याण्णव हजार क्युसेकचा आहे आणि या पाण्यामुळं लव्हे गावाला पूर्ण पाण्याचा वेढा पडलेला आहे. आपल्यासोबत बघतोय एनडीआरएफची टीम आहे. त्या एनडीआरएफच्या टीमला खऱ्या अर्थानं आम्ही आजपर्यंत पत्रकारिता करत असताना गेल्या पंधरा वर्षामध्ये एवढं निस्वार्थी काम कुणाचंच पाहिलं नसेल, एवढं मोठं निस्वार्थी काम हे एनडीआरएफच्या टीमकडून आम्ही पाहतोय. सकाळी सुद्धा रिधोऱ्यामध्ये बघितलं असेल आपण, पात्रापासून दोन किलोमीटर परिसरामध्ये पाणी वेढलेलं होतं. एनडीआरएफच्या टीम सोबत आपण बोलणार आहे की आपण कधीपासून काम करताय?
आम्ही सकाळी साडेसहा वाजल्यापासून काम चालू केलेलं आहे. आमच्या कामामध्ये आम्ही जवळजवळ दीडशे म्हणजे जे आपले ढोरं आहेत त्यांना रेस्क्यू केलं आहे आणि जवळजवळ सहाशे ते साडेसातशे माणसांचं रेस्क्यू केलं.
अजून किती माणसं त्या पाण्यामध्ये अडकलेली आहेत?
आता अजून आता चार पाच माणसं इथे आहेत, तिथे गेलेले आहेत. जसं कॉल पडतोय आम्हाला काही इथलं हे नाही.
जनावरांपासून माणसं सगळी काढली ती, जनावर आणि माणसं सगळी पूर्ण काढलंय, काहीच ठेवलेलं नाही. जी पाण्यात होती बुडायला लागलेली ती सगळी काढल्यात, दावी ही तोडून बाहेर काढले सगळी.
दहा आता इथं राहिले बालचं चव्हाणच्या एका बंगल्यावर.
पण तिथं प्रवाह लय मोठा आहे.
प्रवाह मोठा, तिथं काही बोट
त्या बाजूची इथं अडकले.
मग वरी प्रशासनाशी त्याचा काय संपर्क केला का की तिथं एनडीआरएफ ची टीम जात नाही, मग हेलिकॉप्टरची सोयीबद्दल कोण वरिष्ठांशी?
तिथं आता आम्हाला कळलं ह्या दहा मिनिटाखाली की इथे एक तिथं माणसं अडकले. ठीक आहे, ज्यावेळेस आम्ही तिथं आवाज देऊन आलो त्यावेळेस तिथं काय कोणाचा रिस्पॉन्स, कारण त्या पाण्याचा आवाज तिथं मोठा आहे. मग आता त्यांना उशिरा ते लक्षात आलं ती वर येऊन त्यांनी आम्हाला ह्याच्यावर ज्यावेळेस
म्हणजे अजून गावामध्ये किती लोक अडकले अंदाजे?
आता तिकडे दहा पंधरा जण अडकले फक्त, दहा जण.
बाकी सगळी लोक गावाच्या बाहेर.
सगळे इकडे बाहेर काढले.
सकाळपासून जेवढं ऑपरेशन केलं त्याच्यामध्ये
म्हणजे आपण बघताय या मोबाईलमध्ये यांनी फोटो काढून आणलाय नदी पात्राच्या बरोबर, म्हणजे पाण्यामध्ये अडकलेला हा भाग आहे आणि त्याच्यावरती ही लोक आहेत. म्हणजे सहा जण अजून लव्हे गावामध्ये अडकलेले आहेत आणि तिथे एनडीआरएफ ची टीम जात नाहीये. म्हणजे एनडीआरएफ ची टीम जात नाही म्हणजे बोट जी बोट आहे त्या पाण्याच्या स्पीडच्या पुढं तिथं ती बोट तग धरू शकत नाही, अपघात होण्याचे चिन्ह तिथं आहेत.
जाऊन आले फक्त तिथं प्रवाहामुळे बोट थांबत नाही.
त्याच्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनानं त्या ठिकाणी हेलिकॉप्टरची सोय करून त्या ठिकाणी अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी आणण्याची लव्हेकरांची मागणी या ठिकाणी समोर येत आहे. एनडीआरएफच्या टीमला लव्हेकरांनी सगळ्यात मोठी साथ दिलेली आहे. प्रत्येक जण मदतीचा हात घेऊन या ठिकाणी पुढे येतोय. कुरवाडी शहरासारख्या ठिकाणाहून असेल किंवा इतर गावच्या ठिकाणाहून लव्ह्याला पाण्याने वेढलंय म्हणलं की सगळ्यांनी यायला सुरुवात केली, बघायला सुरुवात केली. अनेक जण मोबाईलमध्ये फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. माझी प्रत्येकाला एक कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्रावरचं सगळ्यात मोठं संकट आजपर्यंत गेल्या शंभर वर्षामध्ये असा मोठा पाऊस झालेला नव्हता, अशी नदीनं पात्र ओलांडलेलं नव्हतं. या शंभर वर्षाचं रेकॉर्ड सध्या तरी कोणाकडेही लेखी रेकॉर्ड असं नाहीये की इतका मोठा पाऊस आला होता. येणाऱ्या पाऊस बघायला, पाणी बघायला येणाऱ्या प्रत्येकाला विनंती आहे की शेतकऱ्याची जमीन वाहून गेलेली बघायला येऊ नका, शेतकऱ्याची गुरंढोरं वाहून गेलेली बघायला येऊ नका, तर शेतकऱ्याला एक हात मदतीचा देण्यासाठी पुढे या. माझी तरुण मंडळांना, नवरात्र उत्सवाच्या मंडळांना विनंती आहे की एक वेळ आपण उत्सव नाही साजरा केला तरी चालेल, पण लोकांच्या दुःखात सहभागी व्हा, शेतकऱ्याच्या दुःखात सहभागी व्हा. जर तुम्ही शेतकऱ्याच्या दुःखात सहभागी झालात, मदतीचा हात त्याला दिला, तर तो शेतकरी तुम्हाला परतफेड केल्याशिवाय शांत बसत नाही. शेतकऱ्याचा आजपर्यंत इतिहास आहे. ज्यांनी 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 या ठिकाणी मदत घेऊन आलेत त्यांचं स्वागत आहे. फक्त रिकाम्या हाताने येऊ नका, लागेल ती मदत आणा, कोणी भांडी आणा, कोणी धान्य आणा, कोणी जेवण आणा, कारण हा काळ संघर्षाचा आहे, रात्र वैर्याची आहे. अजून देखील वरील नगर जिल्ह्यामध्ये पाऊस आहे, पाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये येतंय. फक्त माझी विनंती एवढी आहे की लव्हेकरांनी लव्हेकरांनी या ठिकाणी आता कुठल्याही पद्धतीची रिस्क घेऊ नये. जनावर काही जात असतील वाहून तर माणसाच्या जीवापेक्षा कुठलाही जीव महत्वाचा या ठिकाणी नाही. आपण वाचलो, उद्या पुन्हा उभ्यानं उभा राहू, संघर्ष करू, या संकटावरती मात करू आणि पुन्हा एकदा शेतकऱ्याचं वर्चस्व निर्माण करू.